कल्याण कोळसेवाडी पोलिसांची कारवाई. गुजरात पोलिसांच्या तावडीतून निसटला, कल्याण पोलिसांनी केलं गजाआड. देशभरात 100हुन गुन्हे दाखल असलेला सराईत चोरटा गजाआड. देशभरात 100हुन अधिक चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या सराईत चोरट्याला कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. रामविलास उर्फ रामा गुप्ता असे या चोरट्याचे नाव आहे. गुजरात पोलिसांनी रामविलास गुप्ता या आरोपीला पोलीस ठाण्यात एका कामानिमित्त 10 एप्रिल रोजी ठाणे नगर येथे घेऊन आले होते. या दरम्यान पोलिसांना गुंगारा देत रामविलास गुजरात पोलिसांच्या तावडीतून निसटला. कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांना रामविलासबद्दल गुप्त माहिती मिळाली. कल्याणचे DCP Sachin Gunjal, ACP Kalyanji Ghete, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी कल्याण नजीक म्हारळ परिसरातील एका ढाब्यावर पोहोचले. पोलिसांनी रामविलासला चारही बाजूंनी घेरले आणि त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर कोळसेवाडी पोलिसांनी रामविलासला गुजरात पोलिसांच्या स्वाधीन केले.
रामा गुप्ता उर्फ रामविलास गुप्ता हा जो आरोपी आहे, यास आमच्या DB टीमने अटक केलेली आहे. हा आरोपी गुजरात पोलिसाच्या ताब्यातून ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पोलिसाच्या हातून निसटून गेलेला होता. त्या संदर्भात ठाणे नगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून कलम 224 प्रमाणे तो आरोपी हवा होता. आमच्या टीमचं त्याच्यावरती लक्ष होतं, कारण तो राहणारा खडे गोळवली या भागातला पूर्वीचा आहे. या ठिकाणी असण्याचं शक्यता मला वाटत असल्यामुळं आम्ही आमच्या टीमला सतर्क केलं होतं. त्या बाबतीत माहिती घेतली असता त्याचा ठावठिकाणा हा एका ढाब्यावरती असल्याचं आमच्या DB टीमला माहिती मिळाली. त्यावरून API Pagare, head constable Kadam, Pande, Dalvi, Ghuge, Sonawane, Budhwant आणि जाधव अशा टीमने त्या ढाब्यावरती जाऊन सापळा रचून त्याला पकडलं आणि अतिशय नामचीन असा घरफोडीचा जो आरोपी आहे, ज्याच्यावरती जवळपास 100पेक्षा जास्त गुन्हे विविध राज्यामध्ये गुजरात, कर्नाटका, तेलंगणा आणि महाराष्ट्र आणि इतरही राज्यामध्ये ज्याच्यावरती भरपूर गुन्हे दाखल आहेत, असा हा आरोपी DB टीमनं अटक करून ताब्यात घेतलेला आहे आणि ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्यांना वर्ग करण्यात आलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.